श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, केंद्र सरकारनं दोन हजार वीसमध्ये भारताचं नवं शैक्षणिक धोरण जाहीर केलं आणि आता महाराष्ट्रासह देशभरात हळूहळू या धोरणाची अंमलबजावणी सुरू आहे. त्याच अनुषंगानं राज्यातल्या शैक्षणिक व्यवस्थेतील बदलांविषयी आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये जाणून घेणार आहोत. श्रोते हो, देशाच्या नव्या शैक्षणिक धोरणाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला केंद्रस्थानी ठेवूनच त्याची आखणी केली गेली आहे. विद्यार्थ्यांच्या आवडीनिवडी, त्यांच्या क्षमता आणि गरजा ओळखून शिक्षण व्यवस्थेतील बदल या धोरणात प्रस्तावित आहेत. या धोरणातली दखल घ्यावी अशी बाब म्हणजे मातृभाषेतून प्राथमिक शिक्षणाचा पुरस्कार करतानाच त्यात विद्यार्थ्यांना विषय निवडण्याचं स्वातंत्र्य दिलं गेलं आहे. केवळ पुस्तकी ज्ञानावर भर न देता अनुभवात्मक शिक्षण, कौशल्य आणि व्यावहारिक ज्ञानावर त्यात भर आहे. यामुळेच तर आपल्या महाराष्ट्रानंही या धोरणाचा स्वीकार करून आता त्याच्या अंमलबजावणीला सुरुवात केली. त्याच अनुषंगानं येत्या शैक्षणिक वर्षापासून राज्याच्या शैक्षणिक स्वरूपात होणारे बदल शासनानं परिपत्रक काढून जाहीर केले. याबाबत राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावार यांनी अलीकडेच वार्ताहर परिषदेत दिलेली सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊयात.
एन सी आर टी त्या संस्थेमार्फत राष्ट्रीय शैक्षणिक अभ्यासक्रम आराखडा, ज्याला आपण एस सी एफ म्हणतो, तो फाउंडेशन स्टेज म्हणजे पायाभूत स्तर, याचा अर्थ वय वर्ष तीन असल्यापासून ते वय वर्ष आठ असेपर्यंत म्हणजे दुसरीपर्यंत, आणि त्यासोबतच शालेय शिक्षणासाठीचा राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा जो वर्ग तीन ते वर्ग बारा या वर्गांसाठी लागू आहे. MAHARASHTRA शासनाने यापूर्वीच राष्ट्रीय शिक्षण धोरणाची स्वीकार केलेला असल्यामुळे आपणही आपल्या राज्याचा राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर आणि राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण बनवत आहोत. त्यातील पायाभूत स्तराचं काम पूर्ण झालेलं आहे, जे मागच्या वर्षीच आपण घोषित पण केला आणि त्याची अंमलबजावणी पण सुरू झाली, आणि शालेय शिक्षणाविषयीचा राज्य अभ्यासक्रम आराखडा बनवण्याचं काम सध्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा MAHARASHTRA मध्ये अंमलबजावणी करत असताना यात अनेक असे बदल केलेले जे आपल्या MAHARASHTRA साठी अतिशय चांगले आहेत. सद्यस्थितीमध्ये जी आर शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत जारी करण्यात आले. त्यामध्ये अनेक विषय आहेत की ज्यामध्ये कोणत्या वर्गामध्ये कोणता नवीन अभ्यासक्रम कोणत्या वर्षी सुरू करायचा, अध्ययन अध्यापन, मूल्यमापन, वेळापत्रक याविषयीच्या अनेक बाबी त्यामध्ये समाविष्ट आहेत. शासन निर्णयाद्वारे इयत्ता पहिलीपासून हिंदी ही भाषा सुद्धा सर्व राज्य मंडळाच्या शाळांसाठी बंधनकारक करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जेव्हा जेव्हा नवीन सिलेबस इम्प्लिमेंट होईल त्या त्या वर्गांसाठी, म्हणजे आता पहिलीचा वर्ग येतोय तर पहिलीला येईल, पण दुसरी, तिसरी, चौथी, पाचवीला काही प्रॉब्लेम नाही, ते जसे चालले ते तसेच चालत राहतील. मग जेव्हा पुढच्या वर्षी दुसरी, तिसरी, चौथी, सहावीचे पुस्तकं येतील तेव्हा त्यांच्यामध्ये दुसरी, तिसरी, चौथीचं हिंदीचं पुस्तक येईल नवीन इतर पुस्तकांसोबत, आणि सहावीला सहावीच्या विषयाप्रमाणे. पाचवीपर्यंत हा विषय आल्यानंतर सहावीपासून तिसरा भाषा घेण्याविषयी प्रत्येकाला पूर्ण स्वातंत्र्य S C F S C मध्ये दिलेलं आहे. त्याला पन्नास पन्नास मार्कांचे दोन विषय पण तिसरी भाषा म्हणून घेता येतात. आणि आपण सहावीपासून फॉरेन लँग्वेज सुद्धा इंट्रोड्यूस करतोय की जेणेकरून विद्यार्थ्यांना ती सुद्धा भविष्यातील आपल्या व्यवसायाची, करिअरची आणि शिक्षणाची क्षेत्रे उघडी राहतील. हिंदी हा विषय सद्यस्थितीमध्ये पाचवीपासून तसाही बंधनकारकच आहे आणि मग नंतर आठवीपासून आपल्याला एकतर हिंदी आपण चालू ठेवू शकतो किंवा हिंदी संस्कृत असं कॉम्बिनेशन घेऊन पण आपण हिंदी चालू ठेवू शकतो किंवा संस्कृतला पण आपण घेतो आणि काही परकीय भाषा पण त्याचा पण ऑप्शन आपल्याकडे आहे. भविष्यामध्ये आता राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये जे जे बदल अपेक्षित आहेत त्यातील एक अतिशय महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे मूल्यमापनाचा. त्याची पहिली स्टेप आहे ती म्हणजे होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड, ज्याला आपण सर्वांगीण प्रगतीपत्रक असं म्हणू शकतो, की ज्यामध्ये केवळ गुणांचाच विषय नाहीये तर आपण गुणांच्या व्यतिरिक्त इतर ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत आणि आपलं एकंदर वर्गातलं वर्तन कसं आहे, आपण इतरांशी कसं वागतो, कोणते कोणते कलागुण आपण आत्मसात केलेले आहेत, त्यांचा वापर आपण वर्गामध्ये कसा करतो, या सर्व बाबी या सर्वांगीण प्रगतीपत्रकाच्या डिझाईनमध्ये आहेत, जे आपण यावर्षी पहिलीपासून आणि या पद्धतीसोबतच भविष्यात येणारी एक आणखी महत्त्वाची मूल्यमापनातील बदल जो आहे तो आहे अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट. विद्यार्थी त्या विषयांमध्ये जेवढं पण नैपुण्य मिळवतो त्या नैपुण्याप्रमाणे त्याला पॉइंट्स मिळत जात आहेत आणि हे पॉइंट्स त्या मुलाने किंवा त्या मुलीने वेगवेगळ्या जितक्या गोष्टी शिकलेल्या आहेत त्या सर्व गोष्टींवर आधारित आहे. त्यामुळे एखादा विद्यार्थी समजा नियमित अभ्यासक्रमासोबतच समजा तो एखादं म्युझिकल इन्स्ट्रुमेंट किंवा त्या एखाद्या खेळामध्ये त्याने प्रावीण्य मिळवलं तर त्याचे सुद्धा त्याला एक्स्ट्रा पॉइंट्स मिळतात. एखादा विषय त्याने एक्स्ट्रा शिकला त्या विषयाचे सुद्धा त्याला एक्स्ट्रा पॉइंट्स मिळतात. आणि ज्या पद्धतीने डिजी लॉकर आहे त्या पद्धतीने हे सर्व पॉइंट्स त्या मुलाच्या रेकॉर्डमध्ये स्टोअर होत जातील. शेवटी जेव्हा पण मुलांचं मूल्यमापनाची तुलना करायची असेल त्यावेळेस या पॉइंट्सचा वापर करून तुलना करावी, या पद्धतीचं मूल्यमापनाचं स्वरूप एन सी आर टीने प्रस्तावित केलं आहे.
श्रोते हो, नव्या शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसंबंधीचं परिपत्रक जारी झाल्यानंतर या अंतर्गत राज्यात पहिलीपासून हिंदी हा विषय सक्तीचा होणार असल्याच्या मुद्द्यावर राज्यात शैक्षणिक, सामाजिक, राजकीय वर्तुळात मोठी चर्चा होऊ लागली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे असोत वा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अजित नवले अथवा भाषिक चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी हिंदीची सक्ती म्हणजे मराठी भाषेला डावलण्याचा प्रयत्न असल्याचं म्हणत याला विरोध केलाय. दुसरीकडे राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मात्र राज्यात मराठीलाच प्राधान्य दिलं जाणार असल्याचं स्पष्ट करत हा निर्णय केवळ भाषा शिक्षणापुरता असल्याचं स्पष्ट केलंय.
याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया त्यांच्याच शब्दात.
असं आहे की नवीन शिक्षा नीती ही यापूर्वीच आपण लागू केलेली आहे, त्यामुळे याच्यामध्ये कुठलेही नवीन निर्णय आपण घेत नाही आहोत. MAHARASHTRA मध्ये मराठी प्रत्येकाला आलंच पाहिजे हा आपला आग्रह आहे आणि त्यासोबत देशामध्ये एक संपर्क सूत्र तयार करण्याकरता हिंदी एक भाषा आहे की जी संपर्क सूत्राची भाषा आहे, त्यामुळे हिंदी देखील लोकांनी शिकली पाहिजे अशा प्रकारचा यामध्ये प्रयत्न आहे. पण कोणाला इंग्लिश शिकायचं असेल तर इंग्रजी शिकता येईल किंवा अन्य भाषा शिकायच्या असतील तर कुठलीही भाषा शिकण्यापासून कोणालाही मनाई नाही.
श्रोते हो, तसं पाहिलं तर लहान वयातच एकापेक्षा अधिक भाषा शिकण्याची विद्यार्थ्यांची क्षमता अनेक संशोधनांमधनं सिद्ध झाली आहे. अशावेळी या निर्णयाच्या नेमक्या प्रभावाविषयी समजून घेणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. त्याच अनुषंगानं ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ रमेश पानसे यांनी व्यक्त केलेली मतं आपण जाणून घेऊयात.
नवीन धोरण आलं, धोरणातले कोणते बदल स्वीकारायचे आणि कोणते नाही स्वीकारायचे याचा हक्क राज्याला आहे. प्राथमिक शिक्षण हे राज्याच्या सूचीत आहे घटनेनुसार. आता सरकारचा एकदम अचानक निर्णय आला की पहिलीपासून तीन भाषा शिकवल्या जाणार. आज दोन शिकवल्या जातात. काही पंचवीस वर्षापूर्वीपर्यंत एकच भाषा शिकवली जात होती. ह्या तिसरी भाषा हिंदी भाषा आणलेली आहे. बरं, गंमत अशी आहे, MAHARASHTRA त भरपूर हिंदीचा वापर होतो, सहजपणे होतोय, सगळ्यांना कामचलाऊ हिंदी येते आहे. अशा वेळेस शाळेत ती शिकून काय मिळणार आहे जास्त? पहिली भाषा ही उत्तम व्हावी लागते, कारण ती नुसतीच आपली संवादाची भाषा असते असं नाही, विचाराची तीच भाषा असते. दुसरी इंग्रजी पंचवीस वर्षापूर्वी आणली, काय त्याचा उपयोग झाला? सरकार काय करतं, निर्णय घेतं, त्याची पुन्हा शहानिशा होत नाही, काय नेमकं घडलंय ते सांगत नाही, त्याची परीक्षण होत नाही. पहिल्या वर्षी पहिलीत मूल जेव्हा घरातून शाळेकडे जातं तेव्हा त्या मुलाला अतिशय आनंदाने पहिली भाषा नीट शिकायला मिळाली पाहिजे. आजची परिस्थिती अशी आहे की ते पहिली भाषा शिकणं हे सुद्धा मुलाला ओझं वाटतं. अनेक मुलं अशी आहेत की पहिलीत वर्षभर जातात, दुसरीत सुद्धा जातात, आणि आता तर ते मराठीचं शिक्षण इतकं खालावलंय की पाचवी सहावीत गेलेली मुलांना लिहिता वाचता येत नाही अशी अनेक उदाहरणं आहेत. पहिली दुसरीत येत नाहीत अशी पासष्ट टक्के मुलं आहेत MAHARASHTRA त. याचा अर्थ असा आहे, एक भाषा धड येत नसताना जी आवश्यक आहे, अत्यावश्यक भाषा आहे, पहिली भाषा आहे, परिसरातली भाषा आहे, जिला मातृभाषा म्हणतात ती भाषा आहे, तर ती भाषा जर का येत नसेल तर इतर भाषा लादून उपयोग काय होतो? केवळ मुलांच्या डोक्यावरचं ओझं वाढवलं जातं. तर पुन्हा हिंदी आणताना म्हणतायत की आम्ही काही त्यांना हिंदी लिहायला वाचायला नाही शिकवणार, आम्ही गोष्टी, आम्ही ओळख देणार. हे सगळं खोटं आहे. कारण एक नवीन विषय आला की सरकार लगेच टेक्स्टबुक तयार करतं. आताही त्यांनी सांगितलं टेक्स्टबुक आम्ही तयार करणार. क्रमिक पुस्तक तयार केलं की पुस्तक शिक्षक शिकवतात. शिक्षक ओळख करून देणं बाजूला राहतं, गाणी गोष्टी बाजूला राहतात आणि त्याच्यातून मुलांच्या नुसता शिक्षणावर परिणाम नाही होणार, भाषेच्या शिक्षणावर नाही होणार. तर भाषा पहिली नीट आली नाही तर ज्या भाषेत पुढचं शिक्षण द्यायचं ती भाषा त्याच्याजवळ असणार नाही. याचा अर्थ मराठी सुद्धा त्याच्याजवळ असणार नाही. जेव्हा मुलांना ओझं दिलं जातं आणि त्या मुलांचं ओझं दिसत नाही, आता मुलांना हिंदी येणार नाही, इंग्रजी येणार नाही आणि उरलं सुरलं गरजेचं मराठी सुद्धा येणार नाही. त्यामुळे सरकारने, मी तर म्हणतो, धाडसाचा निर्णय घ्यावा. हिंदी तर आणू नयेच, पण इंग्रजी सुद्धा काढून टाका. ते सगळं पाचवी नंतर ठेवा. पहिली चार वर्ष मुलांना आपल्या मूळ भाषेत शिकू द्या, चांगल्या त्या भाषा होऊ द्या आणि ह्या भाषाचं जे काही पुढे उपयोग ज्या भाषेचा आहे त्या भाषा शिकवा. लेखन, वाचन, गणन सगळं मराठीतलं उत्तम शिकवण्यासाठी केंद्र सरकारने निपुण योजना काढली. आपलं धोरण असं म्हणताय पहिली दुसरीतच पहिली दुसरीतलं यावं आणि तिसरीत जाताना मूल संपन्न झालं पाहिजे लेखन, वाचन, गणनात. किती सुंदर ध्येय आहे, किती सुंदर उद्दिष्ट आहे. पण त्याच्यासाठी मध्ये जर का तुम्ही आणखी एक भाषा आणली तर हे ध्येय सुद्धा कोलमडणार आहे. शिक्षण हे मुलांसाठी आहे, शिक्षणाचे निर्णय हे मुलांसाठी आहे, त्यामुळे त्याचा मुलांवर काय परिणाम होतो हेच एकमेव पाहायला हवं.
श्रोते हो, पहिलीपासून हिंदी सक्तीची करण्याचा निर्णय हा विद्यार्थ्यांच्या हिताचाच असल्याचं शासनाचं म्हणणं आहे. त्या अनुषंगानंच या निर्णयाबद्दल माहिती देताना राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावार यांनी या निर्णयामागची शासनाची भूमिका आणि विचारही सविस्तरपणे मांडला. तो जाणून घेऊया त्यांच्याच शब्दात.
MAHARASHTRAतील जेवढी पण मुलं मुली आहेत यांना हिंदी ही भाषा पण काही नवीन नाही. आपण जरी पाचवीमध्ये हिंदी शिकायला जात असलो तरी पण हिंदी आपण त्याच्या आधीच लिहायला, बोलायला, वाचायला पण शिकतो आणि आपण बोलतो सुद्धा दैनंदिन जीवनामध्ये. त्यामुळे एन ई पीने जरी आपल्याला हे सांगितलं असलं की आपली मूळ शिक्षण पद्धती ही मातृभाषेतूनच असली पाहिजे, मराठीतूनच असली पाहिजे, आणि राज्य शासनाचा आणि शालेय शिक्षण विभागाचा सुद्धा हाच आग्रह आहे जो आम्ही या धोरणामध्ये सुद्धा अधोरेखित केलेला आहे की मराठीचं महत्त्व कुठेही कमी होत नाहीये, परंतु तिसरी भाषा आपण इंट्रोड्यूस केल्यामुळे मुलांना सुद्धा फार काही याच्यामध्ये त्रास होण्याची शक्यता नाहीये, कारण मराठी आणि हिंदीची लिहिण्याची पद्धती ती देवनागरीच आहे, म्हणजे ती सारखीच आहे. लिहिण्याचं त्यामुळे अडचण येणार नाही, वाचनामध्ये पण अडचण येणार नाही. मराठीच्या अभ्यासाला त्यामुळे एक पूरकताच त्यामुळे मिळेल आणि आपल्याला फक्त गरज आहे की त्यांची हिंदीमधला जो शब्दसंग्रह आहे तो वाढवण्याची. यासोबतच सर्व वैज्ञानिक संशोधनांमध्ये सुद्धा हे मान्य केलेलं आहे की लहान वयांमध्ये मुलं अधिक भाषा शिकण्याची क्षमता ठेवतात आणि त्यावेळेस त्यांचा बौद्धिक विकास सुद्धा वेगाने होण्यास मदत होते. यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान न होता फायदाच होणार आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता हिंदीचं पाठ्यपुस्तक बनवताना सुद्धा आम्ही ही विशेष काळजी घेतली आहे की अक्षरगटांचा क्रम सुद्धा आम्ही मराठी आणि हिंदीमध्ये सारखा ठेवलेला आहे. याचा फायदा असा होतो की मराठी शिकता शिकता मुलांना हिंदी शिकण्याला पण मदत होते. एक आणखी मुद्दा की यासाठी आपले सध्या प्राथमिक शिक्षक जे आहेत ते शिक्षक हिंदी भाषा शिकवण्यासाठी सुद्धा सक्षम आहेत. त्यामुळे वेगळा शिक्षक किंवा वेगळा खर्च शिक्षकांच्या मानधनावर करण्याची सुद्धा यामुळे आवश्यकता नाहीये. हे होत असतानाच राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये सुद्धा बहुभाषिकतेचा स्वीकार केलेला आहे, पुरस्कार सुद्धा केलेला आहे. आणि हे करत असताना त्यांनी ह्या पण आग्रह धरलेला आहे की मूळ शिक्षण जेवढं जमेल तेवढं मातृभाषेतूनच दिलं पाहिजे आणि या गोष्टीची संपूर्ण काळजी राज्यमंडळ घेत आहे. राज्यमंडळ मराठी भाषेतूनच आपली सर्व पाठ्यपुस्तकं बनवत आहे, सर्व विषय सुद्धा मराठी भाषेतून आहेत. त्यामुळे मराठी भाषेला कुठेही कमी महत्त्व जातंय अशी बाब मुळीच नाही. राजकीय कारण याच्यात निश्चितच नाहीये हे मी खात्रीने सांगू शकतो. परंतु आपल्याला केवळ MAHARASHTRAतील मुलांना फार जास्त त्रास न होता भविष्यातील त्या मुलांना फायदाच कसा होईल याचा प्रयत्न सुद्धा आपण करणं सगळ्यांनी आवश्यक आहे. त्यामुळे या मुद्द्याला केवळ विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टीनेच आपण सर्वांनी बघावं अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे.
श्रोतेहो, विद्यार्थ्यांसाठी शिक्षण हे आनंददायी आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास साधणारं हवं आणि त्या दिशेनंच शैक्षणिक धोरणाचीही अंमलबजावणी व्हायला हवी. आणि ही केवळ शासनाचीच नाही तर देशाच्या राजकीय आणि सामाजिक व्यवस्थेचीही जबाबदारी आहे, इतकंच. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर आणि आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्ते आणि संपादन जीवन भावसार, प्रसारण सहाय्य सुनीता नागपुरे, समन्वय आणि लेखन सोनाली मनसेकर आणि निवेदन तुषार पवार.